दक्ष पोलीस न्यूज पहिले खाकी मग बाकी नाशिक शहरात खुणांची सत्र सुरूच नाशिक रोडच्या गोरेवाडी परिसरात युवकाची निर्घुण हत्या नाशिक शहरात खुणांच्या घटना सतत घडत असून नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीत पुन्हा एकदा रक्तरंजित घटना घडली आहे गोरेवाडी भागात एका चोवीस वर्षीय युवकाचा गुरुवार दिनांक दोन ऑक्टोबर रोजी रात्री पावणे बारा वाजेच्या सुमारास धारधार शस्त्राने सपासप वार करून खून करण्यात आला या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे मृताचे नाव कृष्णा दीपक ठाकरे वय चोवीस असे आहे गुरुवारी उशिरा रात्री कृष्णावर तिघ हल्लेखोरांनी कुरापत काढून धारदार शस्त्रांनी हल्ला केलाय या हल्ल्यात तो गंभीर जखमी झाला आणि रक्ताच्या थारोळ्यात कोसळला स्थानिक नागरिकांनी त्याला तातडीने नाशिक रोडच्या बिटको हॉस्पिटलमध्ये दाखल केलंय काही वेळाने त्या शासकीय जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आलं मात्र तिथे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून त्याला मृत घोषित केलंय या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्याचं काम मध्यरात्रीपर्यंत सुरू होतं मारेकरी फरार असून पोलिसांनी त्यांच्या शोधासाठी मोहीम हाती घेतली आहे दरम्यान नाशिक शहरात मागील नऊ महिन्यात तब्बल बेचाळीस खुनांच्या घटना नोंदवल्या गेल्या आहेत ऑक्टोबर महिन्याची सुरुवातच खुनाच्या घटनेने झाली असून दुसऱ्या दिवशी पुन्हा एका युवकाचा खून झाल्याने हा आकडा आता त्रेचाळीसच्या वर पोहोचला आहे सतत घडणाऱ्या खुणांच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून शहरातील कायदा व सुव्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे मी माझं नाव दीपक ठाकरे दीपक भीमराव ठाकरे माझ्या मुलाला यांनी मागून वार केला यांनी वार केला एकालता एक येक मुलगा होता आणि मला अपेक्षा पोलिसाकडून न्याय भेटायला पाहिजे मला याला फाशी व्हायला पाहिजे मला न्याय पक्क भेटायला पाहिजे तर माझी इच्छा पूर्ण होईल मी युवराज भीमराव ठाकरे माझा पुतण्या कृष्णा ठाकरे तो दांडे खेळायला गेलेला होता तिथं काही दांडी थोडी लागली त्याला समोरच्या व्यक्तीला तर त्याच्यावरून त्यांनी वाद केला वाद केल्यानंतर मग ते भांडण झाले त्यांचे घरी आल्यानंतर त्यांनी ते कृष्णाला बोलले म्हणे जाऊ दे भाऊ म्हणे जे काही असेल ते मिटून टाक म्हणे आपण कॉम्प्रोमाइज करून घेऊ चला म्हणजे दांडे खेळायला जाऊ मग ते तीन ते तीन तीन जण आले त्याला गाडीवरती बसवलं आणि मागं पाठीमागं चाकू पाहिलं आम्ही पाठीमागं चाकू पाहिलं तर माझी पुतणी धावत गेली तेवढ्यात त्यांनी गाडी काढून घेतली आणि माझी पुतणी म्हणजे रस्त्याने चालत होती पळत होती तर तो तोपर्यंत यांनी वार करून दिलं त्याच्या पाठीमागं तर माझी एकच इच्छा आहे तर काळ त्यांना सजा कडक भेटायला पाहिलं त्यांचं नाव मोहीम शेख चिराग आ, मोगली चिराग उर्फ मोगली बारसे आणि यश बारसे बार प्रकाश आ आशू आणि बारसे गोरेवाडी गोरे चार, चार जण होते चार पन्नास वर्षाचा होता कामाला जात होते आमच्या आमचं छोटं परिवार होतं आनंदाने राहतो तो आणि खुलता एक होता सहा होत्या